रावणाची मंदोदरी समलैंगिक, 20 गोष्टी कुणीच सांगणार नाहीत. नमस्कार मंडळी, आज आपण उलगडणार आहोत रामायणातील एक अल्पज्ञात पण विलक्षण उपकथा, मंदोदरी आणि तिच्या स्त्री सौंदर्याविषयी असलेल्या विशेष भावनांचं रहस्य. नंबर 2, मंदोदरी रावणाची राणी, महाबुद्धिमान, सौंदर्यवती आणि शास्त्रसंपन्न, पण तिच्या युवावस्थेतील एक गोष्ट बहुतेकांना ठाऊक नाही. नंबर 3, एका दक्षिण भारतीय उपकथेनुसार मंदोदरीला ती किशोर अवस्थेत स्त्रियांचं सौंदर्य पुरुषांपेक्षा अधिक भावायचं. नंबर 4, ती देवकन्यांमध्ये रमायची. त्यांचं रूप, केशसंभार, गंध, वस्त्र आणि हास्य हे सर्व तिला मोहून टाकायचं. नंबर 5, कथा सांगते की मंदोदरीने अनेकदा आपल्या सखींसोबत दीर्घकाळ घालवला. निसर्गात, फुलामध्ये, गंधात. तिचं सौंदर्यदर्शन केवळ पाहण्यासाठी नसून अनुभवण्यासाठी होतं. नंबर 6, तिच्या या स्वभावामुळे तिला मननशील आणि प्रकृती स्वाभाविक अशी उपाधी दिली गेली होती. काही कथांमध्ये ती विचारविलासी म्हणून ओळखली जाते. नंबर 7, अशा प्रकारे तिचं स्त्री सौंदर्याकडे असलेलं आकर्षण हे केवळ सौंदर्यदृष्टीतून नव्हतं, तर ते एका भावनिक ओढीचं प्रतीक होतं. नंबर 8, तिच्या सख्यांमध्ये ती भावनात्मक गुंतलेली होती, जसं की ललिता, एक अप्सरा, जिने मंदोदरीसोबत अनेक रात्र संवाद साधला होता. नंबर 9, या संवादातून दोघींचं नातं खूप घट्ट झालं होतं. हे अनेकदा आध्यात्मिक तत्त्वज्ञानात गुंडाळून मांडलं जातं. नंबर 10, या कथा असा सूचित करतात की मंदोदरीसाठी स्त्री म्हणजे केवळ सौंदर्याचं प्रतीक नव्हे, तर एक आत्मस्नेहाचं प्रतिबिंब होती. नंबर 11, सांकेतिक भाषेत सांगायचं झालं तर मंदोदरी स्त्री स्त्री भावनांच्या उंबरठ्यावर उभी होती, जिथं ती एक वेगळी ओढ अनुभवत होती. नंबर 12, रामायणात तिचं रावणाशी लग्न हे राजकीय आणि पारंपरिक गरजामुळे झालं. तिच्या अंतर्मनाचं प्रतिबिंब तिला फारसं उमगत नाही. नंबर 13, परंतु उपकथांमध्ये तिच्या अंतर्मनाचा एक वेगळा चेहरा दिसतो, जो स्त्रियांकडे आकर्षित होतो. नंबर 14, तिचं स्त्रियांच्या वस्त्रांबाबतचं कौतुक, गंधाबद्दलचं आकर्षण व नजरेतून रस नेण्याची पद्धत ही एक अलंकारिक पण समजूतदार शैली होती. नंबर 15, ह्या गोष्टी तात्विकदृष्ट्या बघितल्यास मंदोदरी रसप्रवण आणि रूपसंग्रही होती, एक रसिक स्त्री जिला सौंदर्य अनुभवायचं असतं. नंबर 16, आधुनिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे स्त्री स्त्री आकर्षणाचं सुरुवातीचं चित्रण वाटू शकतं. नंबर 17, अर्थात त्या काळात याला स्पष्ट शब्दात मांडण्याचा स्वातंत्र्य नव्हतं, त्यामुळं हे संकेत, रूपक आणि सौंदर्योपासना यांच्या आडून मांडण्यात आलं. नंबर 18, ह्या कथा फक्त लैंगिकतेबाबत नाही, तर मानवी भावनांच्या गूढ स्तराबद्दल आहेत, ज्या वेळोवेळी संस्कृती गुंडाळून मांडल्या. नंबर 19, म्हणूनच मंदोदरी हे पात्र आपल्या मनात एक प्रश्न उभा करतं: प्रेम, आकर्षण आणि सौंदर्य यांचं खरं स्वरूप काय? नंबर 20, तुम्हाला मंदोदरीचं रूप कसं वाटलं? हे फक्त कल्पना आहे की सूचक सत्य? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच गूढ कथांसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.